हा हा प्रश्न अगदी गोंधळून टाकणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रश्न काय नीट वाचूत आपण. आज आईचे वय मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. बारा वर्षानंतर आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर आज त्या मुलीचे वय किती आहे असं विचारलेलं आहे. आणि हा प्रश्न मी कम्युनिटीमध्ये देखील विचारला होता. तर पहा, आईचं वय आपल्याला एक्स मानायचं आहे आणि मुलीचं वय आपल्याला वाय मानायचं आहे. मग वाक्यानुसार आपल्याला इक्वेशन तयार करायचं आहे. पहिलं वाक्य काय आहे? आईचं वय मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे म्हणलेलं आहे. म्हणजे जो काही एक्स आपण मानलेलं आहे ते काय किती असणार आहे? तीन वाय, म्हणजे तिप्पट असणार आहे. तीन वाय आपण लिहू शकतो. तर हे आहे दोघींचं सध्याचं वय. मग पहा, नंतर काय सांगितलं आपल्याला? बारा वर्षानंतर आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल. मग पहा, बारा वर्षानंतर आईचं वय देखील बारा वर्षाने वाढणार आहे, म्हणजेच एक्स अधिक बारा होणार आहे जे आपण मानलेलं आहे. परंतु एक्सची व्हॅल्यू काय आलेली आहे पहिल्या इक्वेशननुसार? तीन वाय. मग इथे काय मांडायचं आपल्याला? एक्सच्या ठिकाणी तीन वाय मांडायचं आहे. म्हणजेच आईचं वय किती होणार आहे बारा वर्षानंतर? तीन वाय अधिक बारा. आणि मुलीचं वय देखील बारा वर्षांनी वाढणार आहे, म्हणजेच वाय अधिक बारा होणार आहे. तसेच प्रश्नामध्ये आपल्याला माहिती दिली आहे की बारा वर्षानंतर आईचं वय हे मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल, म्हणून आपण अशा प्रकारे इक्वेशन तयार करू शकतो. तीन वाय अधिक बारा म्हणजे हे आईचं वय आहे बारा वर्षानंतर, ते किती होणार आहे? मुलीच्या दुप्पट. आणि मुलीचं वय बारा वर्षानंतर वाय अधिक बारा आहे, म्हणून दोन गुणिले वाय अधिक बारा अशा प्रकारे हे आपण इक्वेशन तयार करू शकतो. मग आता आपल्याला हे सर्व सोडवायचं आहे. तीन वाय अधिक बारा बरोबर दोन गुणिले वाय दोन वाय अधिक दोन गुणिले बारा चोवीस होणार आहे. मग तीन वाय वजा दोन वाय, व्हेरिएबल्स आपल्याला एका साईडला आणि न्यूमरिकल व्हॅल्यू एका साईडला घेऊन हे सॉल्व्ह करायचे आहे. तीन वायमधून दोन वाय गेले, एक वाय राहिलेलं आहे, बरोबर चोवीस वजा बारा बरोबर किती झालेलं आहे उत्तर? बारा. म्हणजेच मुलीचं वय किती असणार आहे? बारा. सध्याचं वय असणार आहे मुलीचं बारा वर्षे. हे असणार आहे आपलं बरोबर उत्तर. म्हणून तुम्हाला दोन नंबरच्या पर्यायालाच गोल करायचं विद्यार्थ्यांनो. मग पहा, मुलीचं सध्याचं वय बारा वर्षे, तर आईचं तिच्या तिप्पट म्हणजेच बारा त्रिक छत्तीस वर्षे असणार आहे. आणि बारा वर्षानंतर मुलीचं वय चोवीस वर्षे होणार आहे आणि आईचं वय छत्तीस अधिक बारा बरोबर अठ्ठेचाळीस होणार आहे. मग पहा, आईचं सध्याचं वय मुलीच्या तिप्पट आहे छत्तीस वर्षे आणि बारा वर्षानंतर मुलीचं वय चोवीस होणार आहे आणि आईचं वय अठ्ठेचाळीस म्हणजेच मुलीच्या वयाच्या दुप्पट होणार आहे. अशा प्रकारे हे उत्तर.